mulygunjan media चा तो सजीव प्रवाह, सत्याचा वसा घेऊनी चालत राहर. शब्दांची ताकद, विचारांची कास, समाजासाठी बांधील निष्ठेचा हा ध्यास. अंधाराला भेदून जो प्रकाश दाखवतो, सामान्यांच्या वेदना जगी मांडतो.
नमस्कार, मी अनिता करवा mulygunjan या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व दर्शकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. दर्शको, डॉक्टर सोमनाथ वडनेरे जे जळगावहून आलेले आहेत ते आपल्यासोबत media मध्ये मूल्य हे कशी आणता येईल याबद्दल चर्चा करत आहे. मागील भागामध्ये त्यांनी अतिशय सुंदर अशा दोन गोष्टी सांगितल्या. सर्वात पहिली गोष्ट त्यांनी सांगितलं की आंतरिक एक media आहे, जे डोळे आहेत, कान आहेत, मुख आहे, त्याला पॉझिटिव्ह करण्यासाठी सकारात्मक संकल्पाची गरज आहे. आणि दुसरं त्यांनी अतिशय सुंदर सांगितलं की सकारात्मक संकल्प करण्यासाठी ईश्वराची सोबत, कर्मक्षेत्रावर नेहमी ईश्वराला घेऊन चाला, त्याच्याशी संवाद साधा, तर नक्कीच सकारात्मकता media मध्ये येऊ शकेल. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मागील भागामध्ये आपण आमच्या दर्शकांना सांगितलं होतं, जे media चे लोक आहेत त्यांनाही सांगितलं होतं की media मध्ये पॉझिटिव्हिटी आणणं अत्यंत आवश्यक आहे. बरेच असे पॉझिटिव्ह आहेत लोक media मध्ये काम करणारे, जे मूल्याला घेऊन काम करतात. आपला उद्देशच आहे मूल्यगुंजनाचा की media मध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर मूल्य असेल तरच त्या क्षेत्राची प्रगती तर होतेच आणि त्याचबरोबर समाधानी माणूस राहू शकतो.
निश्चित.
मूल्य जर असतील तर मूल्यधिष्ठित समाजाची निर्मिती होऊ शकते असं प्रत्येकजण म्हणतोय, परंतु त्या मूल्यांना आणायचं हे कोणी प्रयत्न करत नाहीये. आणि नक्कीच मला असं वाटतं की आपण जे मार्गदर्शन करतायत त्यांनी लोकांच्या मध्ये फक्त media च नाही तर इतर अनेक जे आमचे दर्शक आहेत जे ह्या कार्यक्रमाला पाहतायत त्यांनाही मूल्याची जाणीव होईल आणि तेही आपल्या जीवनात हे मूल्य निर्माण करतील किंवा आणतील. अजून एक मला प्रश्न आहे, जसं तुम्ही म्हटलं की सकारात्मकता ही संकल्पामध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे, विचारांमध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे, कारण विचार हे बीज आहे. गीतेमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, मन जीते जगत जीत.
बरोबर.
जो व्यक्ती मनाला जिंकतो तो संपूर्ण विश्वाला जिंकू शकतो. आणि ह्या मनालाच सकारात्मक करण्यासाठी तुम्ही राजयोगाचा अभ्यास सांगितला होता.
आज आपण पाहतोय की media जे आहे ते प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे. प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत किंवा वर्तमान काळापर्यंत media ची अनेक साधनं आहेत. ते कुठली कुठली साधनं आहे किंवा media चा प्रवास कसा चालतोय?
तसं पाहिलं तर media हा संवादाचं पहिलं साधन आहे. संवाद साधताना जी संवादाचा जो प्रवास आपण पाहतोय,
म्हणजे कम्युनिकेशनचा प्रवास,
कम्युनिकेशन जे इक्विपमेंट्स ज्याला म्हणतो आपण, संवाद साधनांचा जो प्रवास आहे, आज आपण इंटरनेटपर्यंत जो प्रवास पाहतोय तो अगोदर पाहणं चांगलं संयुक्तिक ठरेल. सर्वप्रथम संवाद जो साधला जातो तो देहबोलीतून साधला जातो. आपण सुरुवातीला पाहिलं की संवादाची साधनं जेव्हा विकसित नव्हती त्यावेळेस देहबोली हे संवादाचं प्रथम रूप होतं. जसं लहान मुलाला आईशी संवाद साधायचा आहे, त्याला बोलता येत नाही, पण त्याने संवादाची स्वतःची साधनं विकसित केली. तो रडतोय, त्या हातवारे करतं, त्यामुळे आईला त्याच्यात कळतं की नेमकं याला काय हवंय. आपला संवादच तिथून सुरुवात होतो. म्हणजे देहबोली आणि हातवारे ह्या माध्यमातून संवादाचं पहिलं स्वरूप आपण पाहिलं. त्यानंतर बाह्य स्वरूप जे आहे, ज्यावेळेस संवादाची साधनं विकसित नव्हती त्यावेळेस कबूतर जो होता, कबूतर पक्षी जो आहे, त्या माध्यमातून संवाद साधण्यासाठी कबुतराच्या माध्यमातून ते पत्र त्या कबुतराला दिलं जात होतं आणि तो एका देशातनं दुसऱ्या देशात, एका प्रांतातून दुसऱ्या प्रांतात आपल्या संवादाचं जे चक्र आहे ते पूर्ण करत होता. त्यानंतर मग आपण पाहतो की संवादाची साधनं जी आहे ती हळूहळू विकसित होत गेली. ज्यावेळेस कागदाचा शोध लागला नव्हता त्यावेळेस पत्र लेखन हे भुजपत्रावर लिहिलं जायचं.
बरोबर.
त्यानंतर धातूचा शोध लागला, मग ते ताम्रपटावर ताम्रपट लिहिले गेले. त्यानंतर दगडाचा शोध लागला, मग शिलालेख लिहिले गेले. म्हणजे आपण लेखनाची आणि संवादाची साधनात आपण पाहतो त्या अशा पद्धतीनं त्याचे रूप बदलत गेले. त्यानंतर मग औद्योगिक क्रांती झाली, त्यानंतर कागदाचा शोध लागला आणि जेव्हा कागदाचा शोध लागला त्यावेळेस प्रथम वृत्तपत्रांमध्ये the Bengal gadget हे भारतातलं पहिलं वृत्तपत्र निघालं आणि the August Hicky याने हे the Bengal gadget हे पहिलं वृत्तपत्र काढलं. म्हणजे संवादाची ही साधनं जी आहेत ते अशा पद्धतीने विकसित झाली. मग आपण पाहतो वृत्तपत्राच्या नंतर टेलेक्स आलं, तार आली, दूरध्वनी आले, वायरलेस यंत्रणा आली. त्यानंतर मग आता आपण इंटरनेट, ज्याला वायरलेस एरिया नेटवर्क, आधुनिकतेकडे
आधुनिकतेकडे चाललो, जी प्राचीन आहे ते आता लोप होत चाललंय.
निश्चितच. परंतु या सगळ्या साधनांचा प्रवासात, संवादाचा प्रवासात एक मात्र गोष्ट इथे महत्वाची आहे की पूर्वीची संवादाची साधनं जी होती त्यामधनं जो संवाद साधण्यासाठी ज्या मूल्यनिष्ठ प्रक्रियेचा अवलंब केला गेला आधुनिक रूप आपण पाहतो आहे की ही जी मूल्यनिष्ठता होती, ही ध्येयनिष्ठता होती, त्या संवाद साधनातनं हरवली आहे. आणि ह्या संवाद साधनातून मूल्याधिष्ठित समाज निर्मिती जर करायची असेल तर मगाशीही म्हटलं आपण की पहिल्यांदा आपण संवाद व्यवस्थित साधावा. जोपर्यंत कम्युनिकेशन व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत जो फीडबॅक आहे, ज्याला प्रतिभाव म्हणतो आपण, तो प्रेक्षकांपर्यंत, वाचकांपर्यंत, दर्शकांपर्यंत आपण व्यवस्थित पोहोचू शकणार नाही.
बरोबर. असंही आपण पाहतो की व्यवहारामध्ये देखील जर प्रॉपर कम्युनिकेशन नसेल तर मिसअंडरस्टँडिंग खूप मोठी होऊ शकते. आणि media मध्ये तर संवाद हा तर गाभा आहे असं म्हणता येईल, आणि ते जर व्यवस्थित नसेल तर अनेक प्रकारचा गोंधळ निर्माण होऊ शकतो. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की प्राचीन काळापासून आत्तापर्यंत संवादाची अनेक साधनं आहे, परंतु असा कुठला संवाद आहे की जो साधणे अत्यंत आवश्यक आहे?
अगदी चांगला प्रश्न विचारला. आपण जो mulygunjan मालिका जी सुरू केली आहे त्यामधूनच मूल्याचं गुंजन करायचं असेल तर सर्वप्रथम स्वसंवादावर भर देणं गरजेचं आहे.
स्वसंवाद.
स्वसंवाद. आपण संवादाची साधनाची विकास पाहिला, साधनांचा फार आपण विकास केला, संवादाची साधनांचा. या सगळ्या साधनांच्या भावगर्दीमध्ये, विकासामध्ये आपण स्वसंवाद विसरलो.
बरोबर.
आपण बऱ्याचदा स्वतःशीच संवाद साधत नाही आणि स्वसंवाद न साधल्यामुळे आपण इतरांशी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रॉपर कम्युनिकेशन करू शकत नाही.
हे आत्ताचं चित्र मी स्वतःला सुद्धा इमॅजिन करते ह्यामध्ये आणि प्रेक्षकांनाही इमॅजिन करते, तर हे चित्र खरोखरच आज समाजामध्ये दिसतंय की स्वतःला स्वतःशी बोलण्याला वेळ नाहीये किंवा इतरांबरोबरही कम्युनिकेट होत नाहीये.
बरोबर.
किंवा एक छोटंसं ह्याच्या थोडंसं वेगळं जाऊन मी सांगेल की घराघरामध्ये आज पाहतोय की एकमेकाबरोबर कम्युनिकेशन नाहीये, सगळेजण बसलेत, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे.
बरोबर.
आणि सगळे मोबाईलच्या द्वारेच. खूपदा तर मी असं पाहिलंय फॅमिलीमध्ये बर्थडे विशेष घरामध्ये दोघंही राहतात पण मोबाईलच्या द्वारे बर्थडे विशेष ते व्हॉट्सअपनी किंवा मेसेजनी पाठवतात. जे कम्युनिकेशन स्किल तुम्ही म्हणताय किंवा कम्युनिकेशन गॅप म्हणताय ते आज खूप समाजामध्ये आहे.
बरोबर. आणि एक महत्त्वाचं यामध्ये कारण असं की जेव्हा संवादाची साधनं विकसित झाली त्यानंतर त्याचा मूळ जो बेस होता तो विसरून आपण कुटुंबामधला सुद्धा संवाद विसरलो. आता तुम्ही जे उदाहरण दिलं, आपण डोळ्याच्या पापणीनं लावतो तोपर्यंत लगेच पोस्ट शेअर करतो, लगेच पोस्ट पाठवतो, विशेष करतो, परंतु लाखो लोकांपर्यंत पोहोचतो.
आणि ती लाखो लोकांपर्यंत
पण दुर्दैवाची गोष्ट तुम्हाला मी असं सांगतो की या सर्व media च्या प्रवासामध्ये, दळणवळणाच्या संवादाच्या विकासात कौटुंबिक सुद्धा संवाद विसरलो. आपला स्वतःचा भाऊ, जो सक्का भाऊ, त्यासाठी त्याच्याशी सुद्धा आपण व्यवस्थित संवाद नाही करत. त्याच्याशी आपले कलह आहेत ते कलह मिटत नाही. त्याच्याशी संवाद न साधता आपण बाहेरच्या जगाशी व्यवस्थित संवाद साधतोय. म्हणजे ह्या सगळ्या संवादामध्ये आपण स्वसंवाद तर विसरलोच, परंतु आपली स्वतःची जी रक्ताची नाती आहेत, कुटुंबातील सदस्य आहेत, त्यामधला सुद्धा संवाद हरवलेला आहे.
आपण लगेच पोस्ट पाहतो, मेसेज पाठवतो, "Mom, I don't come, I am in meeting." मग का तुम्ही आईशी सुद्धा बोलता येत नाही तुम्हाला? 2 मिनिटं बोलता येत नाही. म्हणजे ही संवादाची साधनं विकसित झाली आणि जो जिव्हाळा जो आहे, कौटुंबिक जिव्हाळा म्हणून आपण, समाजाचा जिव्हाळा आहे, तो मात्र जो मूळ आत्मा आहे तो निघाला. एक उदाहरण म्हणून सांगतो. आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेस पत्र यायची. आपण म्हणू की मामाचं पत्र आलं किंवा माझं क्रेज होता.
क्रेज होता. एक क्रेज होता की पत्र येणार आहे.
एकदम बरोबर. ज्यावेळेस पत्र यायचं त्यावेळेस तो आनंद पोस्टमनला सुद्धा व्हायचा. आणि
हॉस्टेलमध्ये जी मुलं राहत होती त्यांना आई वडिलांच्या पत्राची वाट असायची किंवा आई वडिलांना मुलांच्या पत्राची वाट असायची की वाट पाहायचे की पत्र येणार आहे ते.
निश्चित. बरोबर. अशी जी पत्रव्यवहाराची जी साधनं होती किंवा जी पत्र ज्या यायची, त्यानंतर जो कौटुंबिक जिव्हाळा राहायचा, आत्मीयता राहायची, त्याच्यातली लँग्वेज जी भाषा शैली राहायची, ती अत्यंत जिव्हाळ्याची राहिली. तो आनंद आजच्या इलेक्ट्रॉनिक मेलमध्ये येणार नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि हा जो जिव्हाळा आहे, हा जो कौटुंबिक जिव्हाळा आहे, यातूनच मूल्यांचा विकास व्हायचा. म्हणून मी नेहमी म्हणतो की आपण सगळं साधनं वापरलीत आहे, साधनांचा विकास केला आहे, पण त्या साधनांमधनं मूल्यांचं जे गुंजन व्हायचं ते आता होत नाही. आणि ह्यासाठी आपण माध्यमांची भूमिका सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. एक ठराविक मर्यादा असते. इंटरनेट क्विक कम्युनिकेशनचं एक गुड वेपन साधन होऊ शकतो, परंतु मूल्यांना प्रवाहित करण्यासाठी आपण जी पारंपरिक साधनं, ज्याला म्हणतो बोलणं, भेटणं, चार संवाद साधणं, किंवा आपण दुसऱ्या भाषेमध्ये अगोदर पाहायचो की आपली जी सण साजरी करायची, आपण जी परंपरा व्हायची, आपली जी परंपरेला चिटकून राहायचो आपण, जेव्हा एक कट्ट्यावर बसायचो, तो कट्टा रंगायचा गप्पांचा, हा जो संवाद व्हायचा, हे जे कम्युनिकेशन व्हायचं, त्यातला आनंद काही और होता. आणि आज आपण
बोलतानाही म्हणायचे आमच्या कट्ट्यावर ये.
कट्ट्यावर या, आज त्याची जागा चॅटिंगने घेतली. चॅटिंगमधनं तो जिव्हाळा मिळणार नाही. आणि एक उदाहरण मी तुम्हाला म्हणतोय की आज सर्वात जास्त डिप्रेशन फेसबुक आणि व्हॉट्सॲप यातनं आलं. एक सर्वेक्षण मी आत्ताच नुकतंच माझ्या हाती आलं की सर्वात जास्त कुटुंबामध्ये, पती पत्नीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये डिप्रेशनचं प्रमाण आणि निराशेचं प्रमाण या सगळ्या समाज माध्यमांनी तयार केलं, जास्त वाढवलं. मी चुकीच्या वापरामुळे, मी त्याला दोष देणार नाही, पण आपण
चुकीच्या वापरामुळे. बरोबर. कारण ते तेवढीच महत्वाची साधनं आहेत.
निश्चित.
फक्त चुकीच्या वापरामुळे हे घडतंय.
एक्झॅक्टली. म्हणून मी म्हणतो की आपल्याला mulygunjan प्रत्येक क्षेत्रात करायचं आहे. तर जेव्हा आपण media च्या साधनांकडे पाहतो, पण त्याही अगोदर media कडे एक उंगली आपली आहे, पण चार उंगली आपल्याकडे आहेत. कारण माध्यम हे चांगल्यासाठीच आहेत. कुठलंही माध्यम म्हणा, अगदी वृत्तपत्रांपासून व्हॉट्सॲपपर्यंत. कारण व्हॉट्सॲपचा किंवा इंटरनेटचा शोध कशासाठी लागला की वेळेची बचत व्हावी. अगोदर जो पोस्टमन यायचा किंवा टपाल यायचं, तो जो डिले होत होता, म्हणजे त्याचा मागचा भाव शास्त्रज्ञांनी पाहिला.
विज्ञानाचे सगळे शोध जे आहेत ते मानवाच्या कल्याणासाठीच आहेत.
बरोबर.
इलेक्ट्रॉनिक मेल, ईमेल, सोशल माध्यम किंवा समाज माध्यम किंवा सोशल media हा सुद्धा वैज्ञानिकांनी लावलेला आहे, तो चांगल्यासाठीच लावला. कुठलाही शोध म्हणा. म्हणून यातनं जे मूल्य आहेत ती हरवलीत. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. आपण नेहमी परमात्म्याला आठवण करतो, परमात्मा या, परमात्मा या, फक्त बोलतो आपण, परमात्मा तू मला मदत कर, परमात्मा तुला हे कर, बोलवतो.
बोलवतो त्याला. हं.
फक्त फॉर्मॅलिटीज पूर्ण करतोय आपण.
हं, हं.
तुम्ही म्हणाल फॉर्मॅलिटीज हा शब्द का यूज केला?
हं, हं.
निश्चितच, कारण ज्या वेळेस आपण त्याला बोलवतो त्यावेळेस आपण कुठल्या तरी संकल्पाने, कुठल्या तरी स्वार्थाने आपण त्याचं आवाहन करत असतो.
ईश्वराला मॅक्सिमम लोकं काही ना काही स्वार्थ किंवा काही काही ना काही इच्छा असली तरच हाका मारतात, मी पाहिलेलं आहे.
बरोबर,
मॅक्सिमम, मी सगळ्यांचं नाही म्हणणार, पण मॅक्सिमम लोकं.
बरोबर. आणि संवाद जेव्हा साधायचा असतो खऱ्या अर्थाने, ज्यावेळेस गरज असते आपल्याला, ज्यावेळेस गरज पडते त्यावेळेस जेव्हा परमात्म्याला आपण फोन लावतो त्यावेळेस आपण काय करतो, आपण सर्वांशी संवाद साधण्यास त्यावेळी बिझी असतो.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणून मी गमतीने नेहमी म्हणतो, ज्यावेळेस परमात्मा आपल्याला मोबाईल लावतो, परमात्मा जेव्हा मोबाईल लावतो तेव्हा आपल्या परमात्म्याला काय येतं, all lines are busy, please after dial after some time.
हं, हं, हं. busy. हं, हं.
म्हणजे जेव्हा खरोखरच परमात्म्याशी संवाद साधण्याची गरज पडते त्यावेळेस आपण सगळे जे काका, मामा, चाचा, नाना, मित्र मंडळी, संवाद या सर्वांमध्ये आपण आपली जी लँग्वेज लाईन आहे किंवा सर्व संकल्पने बिजी करून ठेवलं.
बिझी असते, राइट.
आणि खऱ्या अर्थाने जो सुसंवादाचा जनक आहे, जो रिअल कम्युनिकेशनचा जनक आहे, जो रिअल media चा डायरेक्टर आहे, खऱ्या अर्थाने त्याचं डायरेक्शन्स घेण्यासाठी, त्याच्याकडनं सूचना प्राप्त करण्यासाठी, त्याच्याकडनं मदत घेण्यासाठी आपण मात्र संवादाची जी खरी लाईन आहे ती बाह्य जगतामध्ये बिजी करून ठेवलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे खरा आनंद आपण त्यांच्याकडनं घेऊ शकत नाही. आणि म्हणून परमात्म्याशी संवाद साधताना संवादाची जी मूळ माध्यम आहे, जे मन आहे, ते मन खरोखरच प्रभूमध्ये लावणं गरजेचं आहे. आणि माध्यमकर्मींना तर फारच आवश्यक आहे.
हं, हं.
याला कारण माध्यमं म्हटली तर तणाव येतोच. हा तणाव दूर करण्यासाठी राजयोगासारखी कुठली दवा नाही.
हं, हं.
राजयोग किंवा meditation आपण म्हणू, तुम्ही ज्याही परमात्म्याचं ध्यान लावाल, पण राजयोगाची जी सिस्टमॅटिक एफर्ट्स आहेत, जी मूळ गाभा आहे, तो परमात्म्याशी आत्म्याचा संवाद, ते कम्युनिकेशन आलंच.
हं, हं, हं. हं, हं. राइट.
म्हणून मूळ जो media आहे तो संवादाचा आहे. आणि स्वसंवाद, मगाशी म्हटलं की स्वसंवादानेच परमात्म्याशी संवाद साधू शकतो.
बरोबर.
त्यामध्ये कुठलेही अडथळे नाहीत, नॉईजचा अडथळा नाही, पाण्याचा नाही, वॉटरचा नाही.
स्वसंवाद जे तुम्ही वारंवार बोलताय, स्वसंवाद साधणे म्हणजे स्वतःशी कुठल्या गप्पा मारणे, पॉझिटिव्ह गप्पा मारणे हे तर क्लिअर आहे, पण एखादं उदाहरण तुम्ही देऊ शकता इथं आमच्या दर्शकांना?
जी, निश्चितच. बरोबर.
जेव्हा आपण स्वसंवादाची डेफिनेशन, संकल्पना व्यक्त करतो, त्यावेळेस आपण पहिल्यांदाच मी तुम्हाला म्हटलं की स्वतःला ओळखायचं की माझ्यामध्ये परमात्म्याने काय गुण भरलेत. कारण आपण आपल्याशी संवाद न साधल्यामुळे आपल्यातली ॲबिलिटी आपल्याला कळत नाही. एखाद्या वेळेस होतं काय, ज्यावेळेस
म्हणजे लोक सांगतात की तुम्ही हे करू शकता, पण स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स नसतो, कारण स्वतःला पाहिलेलं नाहीये कधी.
निश्चित.
राईट.
कधी कधी असं होतं की आपण एखादी गोष्ट करून जातो, करून गेल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटलं, अरे ही गोष्ट कशी घडली. Yes, you can win. तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमच्यामध्ये ती शक्ती आहे आणि ती शक्ती जोपर्यंत तुम्ही उजागर करत नाही, ज्या शक्तीचं तुम्ही आवाहन करत नाही, तोपर्यंत तुमच्याकडनं ती श्रेष्ठ कलाकृती घडणार नाही, तोपर्यंत श्रेष्ठ कार्य तुमचं घडणार नाही. म्हणून मी म्हटलं की पहिल्यांदा स्वतःतला शक्त्या ओळखा, गुण ओळखा, आपली ॲबिलिटी ओळखा की आपण काय करू शकतो.
म्हणजे ही जीवनामध्ये ही कंटिन्यू प्रोसेस आहे. जसं तुम्ही म्हटला की meditation is a continue process, daily करायचं आहे, तसं संवाद साधणं हे देखील कंटिन्यू प्रोसेस आहे.
बरोबर. राजयोगाच्या भाषेत त्याला दैनिक दिनचर्याचं अवलोकन म्हणतात, त्याला दुसऱ्या भाषेत चार्ट म्हणतात. ज्याप्रमाणे एखादी व्यापारी रोज रोजनिशी, येस, दिनचर्या रोजनिशी.
रोजनिशी जसं लिहितो तसं.
एखादी व्यापारी रोजच्या कार्यव्यवहाराचा संध्याकाळी एक बॅलन्स शीट बनवतो की किती जमा झालं, किती खर्च झाला. आपण सुद्धा माध्यमकर्मी किंवा इतर सर्वजण रोज झोपताना एक चार्ट म्हणजे स्थूल रूपाने नाही, पण तो झोपताना सूक्ष्म रूपाने अवलोकन करायचं की आज मी काय मिळवलं, कुठल्या गोष्टींमुळे मी आज काय गमावलं आणि मी काय नसतं केलं तर मला ती प्राप्ती झाली असती.
इव्हन media चा आधार घेऊनही ते पाहू शकतात की तुम्ही जे काही कर्मक्षेत्रावर media च्या रिलेटेड काम केलंय त्याच्यामध्ये माझ्याकडनं काय लोकांना प्राप्ती झाली किंवा काय अशी गोष्ट घडली आहे की जी मला नको करायला हवी होती.
एकदम सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. जसं वर्तमानपत्रामध्ये एखादी बातमी टाईप केल्यानंतर उपसंपादक त्यावर संस्कार टाकतात आणि त्याला संपादकीय संस्कार आमच्या भाषेत म्हणतो पत्रकारितेच्या.
एक्झॅक्टली, ह्याला क्लिअर करा थोडं.
हां, एखादी वार्ताहराने बातमी दिली तर ती जशीच तशी प्रिंट होत नाही, तिला फिल्टरेशन प्रक्रिया असतं. वार्ताहराने संस्कार करणे.
संस्कार करणे म्हणजे काय?
ती वार्ताहराने दिलेली बातमी उपसंपादकाकडे येते, उपसंपादक पाहतो, त्यातलं व्याकरण पाहतो, त्यातला कानामात्रा वेलांटी उकार पाहतो आणि ह्या बातमीचा समाजावर नकारात्मक परिणाम तर होणार नाही ना, याची चाचपणी तो तिथे करतो. त्यानंतर मुख्य संपादकाकडे ते पेज जातं आणि मुद्रित शोधक, ज्याला प्रूफ रीडर म्हणतो, तो प्रूफ रीडर सुद्धा भाषेची शुद्धता, टंकलेखनाची शुद्धता ही तिची चाचपणी करतो. म्हणजे तिथे सुद्धा फिल्टरेशन आलंच.
टीव्हीमध्ये पाहतो आपण, जसे तसं रिले करणं ती गोष्ट वेगळी, लाईव्ह टेलिकास्ट करणं सुद्धा, त्यामध्ये सुद्धा एक कॅमेरा आणि रिसिव्हर आणि गिव्हर हे सगळे जे कम्युनिकेशन आहे ते प्रॉपर वेने चालतं, त्यावेळेस ते ब्रॉडकास्टिंग होतं. तिथे सुद्धा फिल्टरेशन प्रक्रिया आहे. आकाशवाणीमध्ये सुद्धा विविध प्रकारच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून एडिटिंग करणं आहे. थोडक्यात मीडियामध्ये सुद्धा फिल्टरेशन प्रक्रिया असतेच, जसं तसं तुम्ही देऊ शकत नाही. त्यासाठी आपण सुद्धा जेव्हा विचार करायचा की ऑफलाईन media किंवा आपण बाह्य media म्हणतो, बाह्य मीडियाच्या साधनामध्ये सुद्धा फिल्टरेशन आहे की ह्या बातमीने, ह्या प्रकाशनाने, ह्या प्रसारणाने जनमानसावर काय परिणाम होणार आहे किंवा जनमत याने बिघडणार तर नाही, समाजमन.
तसं स्वतःचंही चेकिंग.
त्याचप्रमाणे आंतरिक मीडियाचं स्वतःचं चेकिंग, म्हणून मी तुम्हाला चार्ट म्हटलं, रोजनिशी तो चार्ट आपण चेक करायचा की मला आज काय करायचं होतं, मी काय केलं, मला कुठली गोष्ट डिलीट करता येण्यासारखी होती पण मी ती डिलीट न करता डायरेक्टली ब्रॉडकास्ट केली.
रोजनिशी. इव्हन कुठली गोष्ट मी ऍड करू शकलो असतो, दोन्ही गोष्टी.
निश्चित, निश्चित. डिलिशन, एडिशन, मॉडिफिकेशन या तिघ गोष्टी ज्याप्रमाणे मीडियामध्ये आहेत, बाह्य मीडियात, तसंच आपल्या आंतरिक मीडियामध्ये सुद्धा आहे. म्हणून मगाशी म्हटलं की बोल पहिले तोलो फिर बोलो. म्हणून याच्या बाबतीत म्हटलं की शब्दरूपी बाण असतात, ही धनुष्याची दोरी आणि ही धनुष्याची कमान, हे धनुष्य आहे मुखरूपी आणि शब्दरूपी बाण आहेत. एकदा गेला परत येणार नाही. मी
असं म्हणतात ना, एका शब्दाने महाभारत झालं, अंधे की औलाद अंधी.
हा म्हणूनच आपण त्या शब्दांकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. मीडियाचा रोलच तो आहे, ज्याप्रमाणे बाह्य मीडियामध्ये एडिटिंग, त्याचप्रमाणे आंतरिक मीडियामध्ये चार्ट
इव्हन मला एक गोष्ट आठवते आता, की जे वेगवेगळे न्यूज चॅनल आहे त्यामध्ये जे वेगवेगळे शब्दप्रयोग होतात किंवा जे कोणी इंटरव्ह्यूज घेतात किंवा बाकीचे लोक जे इंटरव्ह्यू देतात त्यांच्याकडनं एक जरी चुकीचा शब्द गेला, चुकून जरी गेला तरी त्याचं खूप मोठं आडंबर होऊन बसतं, मी पाहिलेलं आहे.
होऊन बसतं. आणि त्यानंतर जे समाज मन बिघडतं नसतं.
त्यांचा उद्देश नसतो. काही वेळा ते परत परत सांगतात की आमचा हा उद्देश नव्हता, ते माफी मागतात, जाहीर माफी, तरी देखील त्या गोष्टीचं म्हणजे लवकर ती लोकांच्या लक्षातून जात नाही, ते लोक त्याला वारंवार पुन्हा त्याचं चर्चा होते.
बऱ्याचशा अशा घटना मी पाहतो, वृत्तपत्रात एखादी बातमी आली, संपादकांना जाहीर माफी मागण्याची वेळ येते. याला कारण लॅकुना, कम्युनिकेशन गॅप, वार्ताहर आणि संपादक यामधली जी साखळी असते, मगाशी तुम्हाला म्हटलं की फिल्टरेशन चेकिंगची प्रक्रिया ती न झाल्यामुळे मीडियामध्ये सुद्धा संपादकांना सुद्धा दिलगिरी व्यक्त करावी लागते.
बरोबर.
किंवा आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचं रूप घेऊ, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा ज्यावेळेस आता एखादे शब्द रेकॉर्ड झाला असेल ऑनलाईन, पण तिथे बीप आवाज टाकतात, तो शब्द कट म्यूट करतात, म्हणजे तो ऐकू देत नाहीत.
कट केला जातो. हं, हं. हं, हं.
समाजमन बिघडणार, तिची इतकी काळजी घेतली जाते.
हं, हं. हं.
बाह्य media मध्ये इतकी स्ट्रॉंगली काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे आपलं आंतरिक media सुद्धा आहे, आपण पण तीच काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हं, हं. हं, हं.
कारण त्या media मधनं दिलगिरी व्यक्त करण्याची चान्स असतो, पण आपण स्वतःला दोष दिल्यानंतर ती जी त्रास होतो, स्वतःला जो त्रास होतो तो फार भयंकर असतो आणि तो त्रास आयुष्यभर पुरतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. खूप सुंदर असं आज तुम्ही सांगितलं की संवाद आणि सुसंवाद किंवा स्वसंवाद, स्वतःशी संवाद साधणं आणि त्यामुळंच इतरांशी सुसंवाद साधू शकतो, कौटुंबिक संवाद साधू शकतो आणि media मध्ये देखील कसा संवाद, सुसंवाद साधता येईल किंवा स्वसंवाद साधता येईल हे तुम्ही खूप सुंदर रीतीने सांगितलं. खूप खूप धन्यवाद आपले. दर्शक हो, डॉक्टर सोमनाथ यांनी आज आपल्याला अतिशय सुंदर अशी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की संवाद हा खूप महत्त्वाचा भाग आहे. प्राचीन काळापासून आत्ता वर्तमान काळापर्यंत संवादाची अनेक साधनं आपण पाहिलेली आहे, परंतु या संवादाच्या गर्दीमध्ये प्रत्येक मनुष्य हा स्वसंवाद आणि सुसंवाद करण्याचं विसरलेला आहे. यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की media मध्ये देखील स्वसंवाद करणं अत्यंत आवश्यक आहे. स्वसंवाद म्हणजेच रात्री झोपताना त्यांनी एक ट्रिक आपल्याला सांगितली आहे की स्वतः पहा की आज कुठल्या कुठल्या गोष्टी मला डिलीट करायच्या आहे आणि कुठल्या कुठल्या गोष्टी media मध्ये मला ॲड करायच्या आहे. हे नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात करताल ही आशा ठेवते. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.